Parbhani शहरामध्ये आता ॲक्युपंक्चर पद्धतीचे उपचार उपलब्ध झाले असून या पद्धतीनं पॅरालिसिस, अर्धांगवायू, मणके, गुडघे, नस दबणे, फ्रोजन शोल्डर अशा विविध आजारांवर परभणी इथं डॉक्टर PM Jadhav हे उपचार करत आहेत. त्यांच्या उपचाराचा रुग्णांवर योग्य परिणाम दिसत असून त्यांच्याकडे आलेल्या अनेक रुग्णांनी त्यांना होत असलेला त्रास आणि मिळालेला आराम याविषयी लोकसमीक्षाशी संवाद साधत माहिती दिली आहे. तर या उपचार पद्धतीमध्ये विविध आजार कशा पद्धतीनं बरे होतात, उपचार कशा पद्धतीनं करावा लागतो याबाबत ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav यांनी सविस्तर अशी माहिती दिली आहे. लोकसमीक्षाच्या दर्शकांसाठी ही माहिती उपयुक्त ठरणार असून महागडे उपचार करूनही आराम न मिळालेल्या रुग्णांसाठी ही सेवा महत्त्वाची ठरू शकते. पाहूया या उपचार पद्धतीबद्दल रुग्ण काय सांगतायत ते.
बॅक पेन होऊ लागला, मान आणि पाठ लय दुखू लागली, वाकलं की त्रास होऊ लागला.
बरं. किती दिवसापासून?
हे 2-3 महिने झाले, 3 महिने. हे दवाखान्यामध्ये दाखवले 2-3 जागेवर, पैसे भरपूर गेले तिथे, ते काय फरक पडला नाही. मग त्यांची ऍड बघितली होती सर जाधव सराची, मग तिथं मग मित्र म्हणला जाय म्हणला 2-3 जण. मग इथं आलो, 2 दिवस झाले आज ट्रीटमेंट, फरक पडला त्याच्यामध्ये. आराम आहे आता. वाकता नाही गेलं तर पहिले, आता वाकता येईल, त्रास होऊन झाले काय नाही पाठीला, मानेमध्ये, त्यामध्ये पाठमध्ये दुखू लागले.
कमी वेळामध्ये?
हो, भरपूर फरक पडला, चांगला फरक पडला, 2 दिवसामध्ये फरक पडला.
त्याचा असं बिमार होता, पोटात सुजन. खूप दवाखाने केले, कुठे इलाज नाही झाला चांगला.
कधीपासून?
आता 1.5 वर्ष व्हायले कमी कमी.
1.5 वर्ष झालं.
खूप दवाखाने केले आम्ही. मग त्याचा एक मित्र बोलला की इथं दवाखाना आहे गजानन हॉस्पिटल, तिथं तू जाऊन बघू.
हा, हा.
मग आलो तर आम्ही तर 10 दिवसामध्ये थोडं त्याला आता चलायला बिलायला यायला.
अच्छा, आणि कमरे खालून पूर्णपणे
ते लुळा झाल्यासारखा झाला होता, उचलत नव्हती कंबर अशी.
म्हणजे पडूनच होता तो घरी?
हा, पडूनच, धरूनच न्यायला लागत होतं.
अच्छा, मग आता तो चालत सुद्धा?
आता ते स्वतः जाते, बाथरूमला जाते आता, चलत बी यायला ना असं चलायला.
म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये आपल्याला ते treatment चांगली भेटली समजा.
चांगलं झालं.
काय सांगाल डॉक्टर साहेबांच्या इलाजाच्या?
की चांगलं आहे दवाखाना, इलाज होते इथं म्हणून. कोणी असं भेटलं तर आम्ही सांगू त्याला की असं इथं जा. ते लय असं हात पायाचे हे झालेल्या लोकांचा तर लय चांगला हे दवाखाना आहे, म्हणजे बंद पॅरालिसच्या.
अच्छा.
सर, माझे कमरेच्या खाली पायच चालत नव्हते. कमीत कमी 7-8 महिने तर घरातच होतो. खूप साऱ्या हॉस्पिटलला दाखवलं.
बरं, काय म्हणले होते मग त्या हॉस्पिटलमध्ये?
काय नाही सर, सलाईन लावायचे, इंजेक्शन द्यायचे, सलाईन लावायचे, इंजेक्शन द्यायचे, काय फरक पडत नव्हता त्यांनी.
बरं, कुठे राहता आपण?
इथे सर, गौतमनगर कमानी समोर. मिलिंद नगरमध्ये.
मग आता अनेक हॉस्पिटलमधून इकडच या डॉक्टर साहेबांकडे आला, कधी आला?
आम्ही समजा आज 10वा दिवस आहे आमचा.
काय फरक जाणवला?
सर, 40% ते 45% फरक जाणवलाय. आता चालता वगैरे ते स्वतःला म्हणजे असं लघवी वगैरे करायला जाता येते.
ते मुलाला आमच्या पायाला हे नस दबल्यासारखी झालेली आहे.
बरं, कधीपासून झालं?
त्याला 4-6 महिने झाले.
बरं, हा, मग?
तर ते झोपते वेळेस रडायचा. तर सांधे दुखायले म्हणून. तर इथं आलो, तसं एक दोन ठिकाणी दाखवलं, तिथं काय मला बरोबर.
काय म्हणले होते एक दोन ठिकाणी ज्यावेळेस गेलते दुसरीकडे?
औषध गोळ्या दिल्या, तर ते उभं राहिल्यासारखं होऊ लागलं.
फरक पडला का काय?
फरक नाही, नाही.
अच्छा, मग?
तर जाधव साहेबाचे त्याचे मोबाईलवर ऍड बघितली मी.
हा हा हा
आलो मी इथं कालपासून.
हा हा
तर मुलाला बरं वाटायला.
आराम पडला सर?
आराम, हो, आराम.
मी डॉक्टर PM Jadhav, Shivajinagar Maratha हायस्कूलच्या बाजूला श्री गजानन ॲक्युपंक्चर केंद्र अवघे एक जवळपास एक वर्ष होत होत आहे आणि आपण इथे चालू केलेलं आहे. आणि आपल्याकडं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॅरालिसिस सेंटर, अर्धांगवायू हे आपण महत्त्वाचं ट्रीटमेंट करतो. आणि त्याचबरोबर मणक्याचा त्रास असेल, मानेचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल, गुडघ्याचा त्रास असेल, टाचेचा त्रास असेल किंवा नस दबलेली असेल किंवा फ्रोजन शोल्डर असेल, एक हात एक पाय, एक हात एक पायामध्ये मुंग्या येत असेल किंवा नेहमी त्रस्त दुखत असेल, तर याच्यावर आपण चांगल्या प्रकारे विलाज करतो. विलाज करण्याची, उपचार करण्याची आपली पद्धत कशी आहे? ॲक्युपंक्चरमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॅरालिसिस पेशंटला चांगल्या प्रकारे रिझल्ट आणि उपचार केल्यानंतर त्यांना रिझल्ट येते. आणि त्यांचा कोर्स कसा करावा आणि कशी ट्रीटमेंट करावं हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी आता सांगू इच्छितो. पॅरालिसिस पेशंट आल्यानंतर त्यांना जवळपास एक 10-10 दिवसाचा कोर्स असते. 10 दिवसामध्ये त्यांना सकाळ संध्याकाळ असे दोन उपचार असतात. दोन उपचार असल्यानंतर त्याचबरोबर त्यांना हे ऑइलचे पण मालिश करायला सांगतो दोन वेळेस. आणि त्याच्यानंतर त्यांना एका कोर्समध्ये दोन दोन सेटिंग आपण रोजचे आपण देत असतो. आणि माझ्याकडे बऱ्याचपैकी पेशंट हे परभणीतूनच नाही तर आता इतर मुंबई, पुणे, हैदराबाद, जळगाव या इथून पण पेशंट माझ्याकडे चालू झालेले आहेत. पेशंट येताना मी पेशंटला अपॉइंटमेंट घेऊनच कॉल आल्यानंतर मी सांगतो की तुम्ही या दिवशी या, कारण पेशंटला ट्रीटमेंट देताना पेशंटला रोजचा 1 ते 2 तास ट्रीटमेंट देऊन उपचार करून करून द्यावा लागते. त्याच्यामुळे वेटिंगमध्ये असल्यानंतर त्यांना कॉल करून आल्याशिवाय, कॉल केल्याशिवाय मी त्यांना अपॉइंटमेंट देत नाही. त्याच्यानंतर ट्रीटमेंट करण्याची पद्धत जी आहे, पॅरालिसिस पेशंटला हे त्यांचे पॉईंट असतात. समजा पॅरालिसिस पेशंटची बाजू कोणती आहे, म्हणजे उजवी आहे का डावी बाजू आहे. जर उजवी असेल तर उजव्या बाजूला त्यांचे कोणत्या कोणत्या ठिकाणी पॉईंट आहेत, त्या पॉईंटला आपण ट्युमुलेट मशीनने ट्युमुलेट करून सर्क्युलेशनचं ट्रीटमेंटचं काम करत असतो. त्याच्यानंतर उपचार देताना त्या पेशंटला सर्व त्यांची हिस्ट्री विचारून त्यांचं ट्रीटमेंट आपण चांगल्या प्रकारे करतो. असे अनेक पेशंट माझ्याकडे चांगले पॅरालिसिस पेशंट कव्हर होऊन गेलेले आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की स्पाईन असो, कमरेचा त्रास असो, गुडघ्याचा त्रास असेल, टाच असेल, एक हात एक पाय असेल, फ्रोजन शोल्डर असेल, नस दबलेली असेल, अशा अनेक प्रकार, अनेक पेशंट याच्यावर आपण उपचार करून त्यांना ट्रीटमेंट. हे बघा, तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण कोणत्याही प्रकारचं मेडिकल किंवा कोणत्या प्रकारचे औषध किंवा कोणत्या प्रकारच्या गोळ्या किंवा कोणते इंजेक्शन आपण देत नाही. ॲक्युपंक्चर फक्त क्युम्युलेट करतो आणि त्या पॉईंटच्या ठिकाणी देऊन त्यांना चांगल्या प्रकारे उपचार करून त्यांना रिझल्ट आणण्याचं कव्हर चांगल्या प्रकारे करत असतो. आणि तुम्हाला तर माहीत आहे, ॲलोपॅथीच्या टॅबलेट असो किंवा इंजेक्शन असो, त्याचे कॉम्प्लिकेशन किती आहेत या नवीन नवीन जनरेशनमध्ये, हे तर तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे ह्या थेरपीमध्ये चांगल्या प्रकारे पेशंटला रिझल्ट आहे आणि अनेक पेशंट, आता तुम्ही तुमच्या माध्यमातून पेशंटचं तुम्ही मुलाखत घेतलेली आहे, त्यांनी स्वतः त्यांच्या जबाब आणि त्यांच्या आणि इच्छेनुसार त्यांनी सांगितले की आम्ही इतके दिवस इथे ॲडमिट होतो.
सर, आज अनेक पेशंट असे म्हणले की आम्ही अनेक ठिकाणी जाऊन 5-6 महिने, वर्षभर इलाज केला, पण इथे कमी वेळात, 2 दिवसात, 3 दिवसात किंवा 10 दिवसात त्यांना रिझल्ट आला.
काही पेशंटला एक बघा कसं असते, साधारणतः 5 दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये किंवा 4 दिवसामध्ये, कोणाला आठवडाभर, कोणाला दोन कोर्स लागतात, पण चांगल्या प्रकारे पॅरालिसिस पेशंटला आणि इतर पेशंटला पण रिझल्ट चांगल्या प्रकारे आपण इथे देतो. आणि त्याच अनुषंगाने तुम्ही आलात आणि तुम्ही तुमच्या माध्यमातून आमची माहिती देसाल, त्या परभणी वासियांना मी सांगू इच्छितो की त्यांनी एकदा जर तुम्ही असे आजार असेल, पॅरालिसिस असेल, अर्धांगवायू असेल, कमरेचा त्रास असेल, मणक्याचा त्रास जरी असेल आणि मणक्याचं ऑपरेशन सांगितलं जरी असेल आणि MRI केलेलं जरी असेल, त्यांनी एकदा येऊन भेट द्यावी. आणि कमरेचा त्रास असेल, मानेचा असेल, टाचेचा असेल, नस दबलेली असेल, अशा इच्छुक पेशंटनी ज्यांना असा त्रास आहे त्यांनी एकदा येऊन भेट द्यावी आणि इथे आल्यानंतर त्यांचा समाधानकारक असा उपचार आपण केले जाईल असं मी सांगू
सर, कुठल्या कुठल्या आजारासंदर्भात केला जातो का? श्रोत्यांना सांगा.
आजार म्हणजे महत्वाचं म्हणजे पॅरालिसिस आहे, स्पाईन कमरेचा त्रास आहे, मणका आहे, गुडघा आहे, तुमचा टाच आहे आणि खूप दिवसापासून नस दबलेली असेल अशा, आणि फ्रोजन शोल्डर आहे, मायग्रेन आहे.
तर सर, सर्वसामान्य व्यक्तींनाही परवडेल असा इलाज
आपल्याकडे ट्रीटमेंट घेताना, उपचार देताना आणि त्यांची फीस आणि जे लागणारे आहे ते अल्प दरामध्ये आपण पेशंटची ट्रीटमेंट करत असतो.
काय सांगाल सर, परभणीकरांना काय आवाहन कराल?
परभणीकरांना हेच सांगू इच्छितो की त्यांनी येऊन एकदा माझ्याकडे येऊन भेट द्यावी, असे त्रस्त असतील पेशंटला, आणि समाधानकारक असं आपण त्यांना उपचार देऊन कव्हर करू.
सर, एकदा सविस्तर ॲड्रेस सांगा आपल्या.
ॲड्रेस आहे आपलं श्री गजानन ॲक्युपंक्चर केंद्र किंवा सेंटर, मराठा हायस्कूलच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. मोबाईल नंबर आहे 9975512126. दुसरा नंबर आहे 9765043727.